तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ पुलिस आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है अभी मोरे आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है आगे बढ़ो हम तुम्हारे साथ पुलिस आगे बढ़ो हम तुम्हारे साथ एकराज शिंदे आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है एकराज शिंदे आगे बढ़ो हम तुम्हारे

सगळ्यांना माहितीच आहे फिरगेसाहेबांच्या काळामध्ये तो न्याय मिळायचा तात्काळ न्याय मिळायचा कुठल्याही स्त्रीच्या बाबतीत कोणी वाक्या नजरेने जरी पाहिलं तरी त्याच्यावरचा इलाज काय वाटतात आपला ही सगळ्यांना माहीत आहे त्या आनंदाश्रममध्ये स्त्रियांच्या बाबतीत स्त्रियांचा अन्याय कधीही सहन केला जात नव्हता तात्काळ न्याय त्याची आनंदाश्रमची महती होती आणि त्याच पद्धतीने देवाच्या कृपेने जे करायचं ते तिथेच फिरायचं तात्काळ निसर्गाने हा न्याय दिलेला आहे धर्मवीर आनंदिगे साहेबांच्या त्या ठाणे जिल्ह्यामध्ये जी पूर्ण घटना घडली त्या आरोपीला त्या पूर्ण करण्याला नियतीने न्याय दिलेला आहे आणि त्याकरता साहेबांच्या समाधीवरती आपण त्याचं पूजन करण्याकरता आलेलो आहे आणि दिगे साहेबांचा एक शिष्य त्या शासनामध्ये मुख्यमंत्री म्हणून काम पाहतोय आज साहेब असते तर नक्कीच त्यांनी त्यांची पाठ ठोपटली असते की तुझ्या काळामध्ये देवाने हा न्याय दिलेला आहे परंतु हिरेसाहेब स्वर्गातूनही त्या पोलिसांचं जे जखमी झालेले पोलीस आहेत जी स्वतःच्या जीवाची बाजी त्यांनी लावलेली आहे त्यांचं सुद्धा साहेब कौतुक करत आहेत कौतुक करत असतील आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील या सगळ्यांचं हिरेसाहेब अभिनंदन करत असतील की तुमच्या काळामध्ये देवाने हा न्याय दिलेला आहे आणि याकरता आपण साहेबांच्या सामग्रीचं पूजन करण्याकरता आलेलं आहे जे दिवस रात्र आपली सेवा करतात आपलं संरक्षण करतात त्यांना मारण्याचा हा प्रयत्न होता परंतु स्वसंरक्षणार्थ त्यांनी जो क्रूर कर्म आहे त्याचं नाव सुद्धा घेण्याची आपली इच्छा नाही आहे त्याच्यावरती त्यांच्या झटापटीमध्ये त्याचा मृत्यू झाला देवाने हा न्याय दिलेला आहे परंतु ही जी घटना आहे भविष्यामध्ये या प्रकारच्या घटना घडून आणणाऱ्या क्रूर कर्मांना एक मोठा इशाराच आहे महिलेकडे छोट्या बालिकेने सोडा तर महिलेकडे वाकड्या नजरेने सुद्धा पाहणाऱ्याच्या हिप्तीला लगाम या घटनेने घातलेला आहे आणि दिघे साहेबांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये ही जी घटना घडलेली आहे त्या निमित्त आपण दिघे साहेबांच्या समाधीचं पूजन आपण करतोय सगळ्यांनी आपण नमस्कार करूया Amar Jai Amar Jai Jai Субтитры महिला मोबाईल जरा पाठी घ्यायला साहेबांच्या समाजासमोर आपण आलेलो आहोत आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना माहितीच आहे टिगे साहेबांच्या काळामध्ये तो न्याय मिळायचा तात्काळ न्याय मिळायचा कुठल्याही स्त्रीच्या बाबतीत कोणी वाक्या जरी पाहिलं तरी त्याच्यावरचा इलाज काय व्हायचा आपला ही सगळ्यांना माहीत आहे त्या आनंदाश्रम मध्ये स्त्रियांच्या बाबतीत स्त्रियांचा अन्याय कधीही सहन केला जात नव्हता तात्काळ न्याय त्याची आनंदाश्रमची महती होती आणि त्याच पद्धतीने देवाच्या कृपेने जे करायचं ते तिथेच फिरायचं तात्काळ निसर्गाने हा न्याय दिलेला आहे धर्मवीर आनंदिगे साहेबांचा ने ने त्या ठाणे जिल्ह्यामध्ये जी क्रूर घटना घडली त्या आरोपीला त्या न्याय आणि क्रू करण्यागे साहेबांच्या समाधीवरती आपण त्याचं पूजन करण्याकरता आलेलो आहे आणि दिगे साहेबांचा एक शिष्य त्या शासनामध्ये मुख्यमंत्री म्हणून काम पाहतोय आज साहेब असते तर नक्कीच त्यांनी त्यांची पाठ थोपटली असते की तुझ्या काळामध्ये देवाने हा न्याय दिलेला आहे परंतु साहेब स्वर्गातूनही त्या पोलिसांच जे जखमी झालेले पोलीस आहेत स्वतःच्या जीवाची बाजी त्यांनी लावलेली आहे त्यांचं सुद्धा साहेब कौतुक करत आहेत कौतुक करत असतील आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील या सगळ्यांच अभिनंदन करत असतील की तुमच्या काळामध्ये देवाने हा न्याय दिलेला आहे आणि याकरता आपण दिवस पूजन करण्याकरता आलेलं आहे जे पोलीस दिवस रात्र आपली सेवा करतात आपलं संरक्षण करतात त्यांना मारण्याचा हा प्रयत्न होता परंतु त्यांनी त्या जो क्रूर कर्म आहे त्याचं नाव सुद्धा घेण्याची आपली इच्छा नाही आहे त्याच्यावरती त्यांच्या फटाफटीमध्ये दे त्याचा मृत्यू झाला देवाने हा न्याय दिलेला आहे परंतु ही जी घटना आहे भविष्यामध्ये या प्रकारच्या घटना घडून आणण्या पूर्ण करण्याचा एक मोठा इशाराच आहे महिलेकडे <coughs> सोडा महिलेकडे वाकड्या नजरेने सुद्धा पाहणाऱ्याच्या हिमतीला लगाम या घटनेने घातलेला आहे आणि दिगेसाहेबांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये ही जी घटना घडलेली आहे निमित्त आपण डीके साहेबांच्या समाधीचं पूजन आपण करतोय सगळ्यांनी आपण नमस्कार करूया अमरे मोरे तुम आगे बढो तुम्ही संजय शिंदे तुम हम तुम्हारे साथ संजय शिंदे तुम्ही हम तुम्हारे साथ आगे हम तुम्हारे साथ है अभी मोरे आगे बढो हम तुम्हारे साथ है देश शिंदे आगे बढो हम तुम्हारे साथ थाने पोलिस आगे बढो साथ एकनाथ शिंदे आगे बढो तुम्हारे साथ साथी पुढे मी मागे बडो हम तुम्हारे साथ है एकरा शिंदे आगे बडो हम तुम्हारे जे संजय राऊत स्वतः आरोपी आहेत पत्राचा घोटाळा असेल मुंबई महापालिकेतला घोटाळा असेल ते जामिनावर सुटलेले आहेत त्यांना एकतर पोलिसांविरुद्ध बोलण्याचा अधिकार नाही आहे आणि ते प्रकरण तुम्हाला माहिती आहे एका महिलेला कशा पद्धतीने त्यांनी शिव्या दिलेल्या आहेत आधी तिला मुलगी मुलगी म्हणत होते आणि तिची प्रॉपर्टी हडप करण्याकरता कशा पद्धतीने शिव्या दिलेल्या आहेत या संजय राऊतांनी आपण पाहिलेलं आहे आणि ते काय सरकारचा एन्काउंटर करणार आमच्या पोलिसांनी चुकीचं काम करणारे त्यांच्या अंगावर आल्यानंतर त्यांनी शिंगावर घेतलेले आहेत की महाराष्ट्रातील जनता हिंदुस्थानतील जनता त्या पोलिसांचं कौतुक करत आहे मी त्यांना काल स्वतः भेटलो एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने भेटलो डॉक्टरांना भेटलो त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये कुठल्याही प्रकारची हैगळ होणार नाही कुठेही काही कमी पडणार नाही याची हमी आम्ही त्यांना दिलेली आहे आणि महाराष्ट्रातील जनता आणि हिंदुस्थानातील जनता तुमच्या पाठीमागे हा शब्द सुद्धा ठाणेकरांच्या वतीने त्या पोलिसांना आम्ही दिलेला आहे तुम्ही आपण जे एन्काउंटर म्हणताय जर पोलीस जो आमचा शिपाई आहे स्वतःचा जीव वाचवण्याकरता जो अनेकांचे जीवन वाचवतो अनेकांचे संरक्षण करतो तो स्वतःचा जीव वाचवण्याकरता जर त्याच्यावरती जर गोळ्या झाडल्या त्याच्या पायावर गोळ्या झाडल्या तर त्याला प्रत्युत्तर देण्याकरता जर त्यांनी गोळ्या झाडल्या असतील तर त्यांना तुम्ही एन्काउंटर कसं म्हणता पोलिसांना स्वतःचा जीव वाचवण्याचा अधिकार नाही आहे जो इतरांच्या जीव वाचवतो हो, त्यांनी स्वतःचा जीव वाचवायचा नाही त्यांना वा� मुलंबाळ नाही आहेत त्यांना संसार नाही आहे तुम्ही त्यांना एन्काउंटर कसं म्हणता विरोधी पक्ष त्यांना आता त्या क्रूरकर्मा जो आरोपी आहे त्याचा आता पुळका आला आहे परंतु हेच विरोधी पक्षवाले तुम्हाला बदलापूरचं आंदोलन आठवत असेल बदलापूरच्या बाहेरून तीस तीस बसेस घेऊन गेले बाहेरून माणसं घेऊन गेले अख्खा दिवस बदलापूर बंद केलं चक्का जाम केलं हातामध्ये लाडकी बहीण योजनेच्या विरोधातले बॅनर पोस्टर्स आणि सत्ताधारी पक्षावर माननीय मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील यांच्या टीका करत अख्खा दिवस आंदोलन केलं आणि म्हटलं की यांना ताबडतोब फाशी द्या आमच्या ताब्यात द्या ताबडतोब भर रस्त्यावर फाशी द्या कुठल्या कायद्यामध्ये अशी फाशी दिली जाते परंतु लोकांची सहानुभूती घेण्याकरता अख्ख्या महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केलं पवारांसारखे के नेते मुंबईमध्ये आंदोलन करत होते महाराष्ट्र बंदची हाक दिली त्या क्रूरकर्माच्या विरोधात आणि राज्य सरकारच्या विरोधात परंतु आज तो क्रूर कर्मा त्याला नियतेने डाव साधला नियतेने न्याय दिला त्यानंतर तो तुम्हाला प्रिय झाला एवढा पुलका तुम्हाला त्याचा आला दुतोंडी सापासारखे डबल ढोलकीसारखे विरोधी पक्ष वागतायत आणि सरकारवर टीका करतायत अशा माणसाला मी तर म्हणेल देवानी न्याय दिलेला आहे न्याय दिलेला आहे हा धर्मवीर आनंद साहेबांचा सा ठाणे जिल्हा आहे त्यांच्याकडे न्याय कसा मिळायचा हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे महिलेकडे वाईट नजरेने सुद्धा पाण्याची कोणाची हिंमत नव्हती आणि जर असे प्रकार घडले तर साहेब त्यांच्या स्टाईलने त्याचा उपाय करायचे आणि त्याच पद्धतीत हा न्याय मिळालेला आहे त्या मुलीला न्याय मिळालेला महिलांना न्याय मिळालेला आहे आणि कोणाच्या राज्यात तर या साहेबांचा सा शिष्य या राज्याचा मुख्यमंत्री आहे त्यांना आनंद झाला असेल स्वर्गातून आज या राज्य शासनाचे ते कौतुक करत असतील आणि त्या पोलिसांच्या धैर्याचे सुद्धा पोलीस पोलिसांच्या सुद्धा ते कौतुक करत असतील विरोधी पक्ष विसरला का मनसुख हिरेन हा ठाण्यातील आमचा एक व्यापारी सचिन वादे त्यांची गाडी घेऊन जातो काय शंभर कोटी वसुलीमध्ये त्याला अटक केलेला सचिन वाजे त्या मनसुख खिरेंची हत्या केली काय जाते तो सचिन वाजे संजय राऊत यांचा पी होता सस्पेंडेड पोलीस ऑफिसर तो यांची सत्ता आल्यानंतर त्याला पुन्हा कामावर घेतलं जातं आणि वसुलीकरता पाठवलं जातं आणि मनसुख हिरेंची हत्या होते तेव्हा काय गप्पा बसले होते किंवा कोण मुख्यमंत्री होता कोण उपमुख्यमंत्री होता त्याच वाजेचं कौतुक विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे त्यावेळी कुठे गेला होता तुमचा विचार त्यावेळी का नाही आरोप केलात <laughs> तेलंगणामध्ये एका महिलेवरती बलात्कार झाला चार पोलिसांना एन्काउंटर पोलिसांनी केलं त्या आरोपींचं त्यावेळी ह्याच सामन्यामध्ये दोन हजार एकोणीस डिसेंबर त्या पोलिसांचं कौतुक केलं मग आता महाराष्ट्रातील पोलिसांचं कौतुक करायला लाज वाटते तुम्हाला आपल्या पोलिसांपेक्षा तेलंगणाच्या पोलिसांचं तुम्ही कौतुक करताय आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या पोलिसांवरती टीका करताय त्यांच्यावर संशय व्यक्त करताय राजकीय फायद्याकरता खालच्या स्तराला गेलेला हा विरोधी पक्ष आहे त्याचा निषेध महाराष्ट्रातील प्रत्येक जनता करेल मी तर म्हणेल यापुढे यापुढे अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्यांना ही मोठी चपराक आहे हा मोठा इशारा आहे स्त्रीकडे वाकड्या नजरेने जर कोण पाहील आणि अशा पद्धतीचा अत्याचार जर खडणार असेल तर तो या पद्धतीने देव त्याला शिक्षा देईल हा मोठा इशारा या नराधामांना या कृत्याद्वारे मिळालेला आहे सर संजय राऊत म्हणतात जे संजय राऊत स्वतः आरोपी आहेत पत्राचाळ घोटाळा असेल मुंबई महापालिकेतला घोटाळा असेल ते जामिनावर सुटलेले आहेत त्यांना एकतर पोलिसांविरुद्ध बोलण्याचा अधिकार नाही आहे आणि ते प्रकरण तुम्हाला माहिती आहे एका महिलेला कशा पद्धतीने त्यांनी शिव्या दिलेल्या आहेत आधी तिला मुलगी मुलगी म्हणत होते आणि तिची प्रॉपर्टी हडप करण्याकरता कशा पद्धतीने शिव्या दिलेल्या आहेत या संजय राऊतांनी हे आपण पाहिलेलं आहे आणि ते काय सरकारचा एन्काउंटर करणार आमच्या पोलिसांनी चुकीचं काम करणारे त्यांच्या अंगावर आल्यानंतर त्यांनी शिंगावर घेतलेले आहेत की महाराष्ट्रातील जनता हिंदुस्थानतील जनता त्या पोलिसांचं कौतुक करत आहे मी त्यांना काल स्वतः भेटलो एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने भेटलो डॉक्टरांना भेटलो त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये कुठल्याही प्रकारची हैगळ होणार नाही कुठेही काही कमी पडणार नाही याची हमी आम्ही त्यांना दिलेली आहे आणि महाराष्ट्रातील जनता आणि हिंदुस्थानातील जनता तुमच्या पाठीमागे हा शब्द सुद्धा ठाणेकरांच्या वतीने त्या पोलिसांना आम्ही दिलेला आहे तुम्ही आपण जे एन्काउंटर म्हणताय जर पोलीस जो आमचा शिपाई आहे स्वतःचा जीव वाचवण्याकरता जो अनेकांचे जीवन वाचवतो अनेकांचे संरक्षण करतो तो स्वतःचा जीव वाचवण्याकरता जर त्याच्यावरती जर गोळ्या झाडल्या त्याच्या पायावर गोळ्या झाडल्या तर त्याला प्रत्युत्तर देण्याकरता जर त्यांनी गोळ्या झाडल्या असतील तर त्यांना तुम्ही एन्काउंटर कसं म्हणता पोलिसांना स्वतःचा जीव वाचवण्याचा अधिकार नाही आहे जो इतरांच्या जीव वाचवतो त्यांनी स्वतःचा जीव वाचवायचा नाही त्यांना मुलंबाळ नाही आहेत त्यांना संसार नाही आहे तुम्ही त्यांना एन्काउंटर कसं म्हणता विरोधी पक्ष त्यांना आता त्या क्रूरकर्मा जो आरोपी आहे त्याचा आता पुळका आला आहे परंतु हेच विरोधी पक्षवाले तुम्हाला बदलापूरचं आंदोलन आठवत असेल बदलापूरच्या बाहेरून तीस तीस बसेस घेऊन गेले बाहेरून माणसं घेऊन गेले अख्खा दिवस बदलापूर बंद केलं चक्का जाम केलं हातामध्ये लाडकी बहीण योजनेच्या विरोधातले बॅनर पोस्टर्स आणि सत्ताधारी पक्षावर माननीय मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील यांच्या टीका करत अख्खा दिवस आंदोलन केलं आणि म्हटलं की यांना ताबडतोब फाशी द्या आमच्या ताब्यात द्या ताबडतोब भर रस्त्यावर फाशी द्या कुठल्या कायद्यामध्ये अशी फाशी दिली जाते परंतु लोकांची सहानुभूती घेण्याकरता अख्ख्या महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केलं पवारांसारखे के नेते मुंबईमध्ये आंदोलन करत होते महाराष्ट्र बंदची हाक दिली त्या क्रूरकर्माच्या विरोधात आणि राज्य सरकारच्या विरोधात परंतु आज तो क्रूर कर्मा त्याला नियतेने डाव साधला नियतेने न्याय दिला त्यानंतर तो तुम्हाला प्रिय झाला एवढा पुलका तुम्हाला त्याचा आला दुतोंडी सापासारखे डबल ढोलकीसारखे विरोधी पक्ष वागतायत आणि सरकारवर टीका करतायत अशा माणसाला मी तर म्हणेल देवानी न्याय दिलेला आहे न्याय दिलेला आहे हा धर्मवीर आनंद साहेबांचा सा ठाणे जिल्हा आहे त्यांच्याकडे न्याय कसा मिळायचा हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे महिलेकडे वाईट नजरेने सुद्धा पाण्याची कोणाची हिंमत नव्हती आणि जर असे प्रकार घडले तर साहेब त्यांच्या स्टाईलने त्याचा उपाय करायचे आणि त्याच पद्धतीत हा न्याय मिळालेला आहे त्या मुलीला न्याय मिळालेला महिलांना न्याय मिळालेला आहे आणि कोणाच्या राज्यात तर या साहेबांचा सा शिष्य या राज्याचा मुख्यमंत्री आहे त्यांना आनंद झाला असेल स्वर्गातून आज या राज्य शासनाचे ते कौतुक करत असतील आणि त्या पोलिसांच्या धैर्याचे सुद्धा पोलीस पोलिसांच्या सुद्धा ते कौतुक करत असतील विरोधी पक्ष विसरला का मनसुख हिरेन हा ठाण्यातील आमचा एक व्यापारी सचिन वाले त्यांची गाडी घेऊन जातो काय शंभर कोटी वसुलीमध्ये त्याला अटक केलेला सचिन वाजे त्या मनसुख खिरेंची हत्या केली काय जाते तो सचिन वाजे संजय राऊत यांचा पी होता सस्पेंडेड पोलीस ऑफिसर तो यांची सत्ता आल्यानंतर त्याला पुन्हा कामावर घेतलं जातं आणि वसुलीकरता पाठवलं जातं आणि मनसुख हिरेंची हत्या होते तेव्हा काय गप्पा बसले होते किंवा कोण मुख्यमंत्री होता कोण उपमुख्यमंत्री होता त्याच वाजेचं कौतुक विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे त्यावेळी कुठे गेला होता तुमचा विचार त्यावेळी का नाही आरोप केलात <laughs> तेलंगणामध्ये एका महिलेवरती बलात्कार झाला चार पोलिसांना एन्काउंटर पोलिसांनी केलं त्या आरोपींचं त्यावेळी ह्याच सामन्यामध्ये दोन हजार एकोणीस डिसेंबर त्या पोलिसांचं कौतुक केलं मग आता महाराष्ट्रातील पोलिसांचं कौतुक करायला लाज वाटते तुम्हाला आपल्या पोलिसांपेक्षा तेलंगणाच्या पोलिसांचं तुम्ही कौतुक करताय आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या पोलिसांवरती टीका करताय त्यांच्यावर संशय व्यक्त करताय राजकीय फायद्याकरता खालच्या स्तराला गेलेला हा विरोधी पक्ष आहे त्याचा निषेध महाराष्ट्रातील प्रत्येक जनता करेल मी तर म्हणेल यापुढे यापुढे अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्यांना ही मोठी चपराक आहे हा मोठा इशारा आहे स्त्रीकडे वाकड्या नजरेने जर कोण पाहील आणि अशा पद्धतीचा अत्याचार जर खडणार असेल तर तो या पद्धतीने देव त्याला शिक्षा देईल हा मोठा इशारा या नराधामांना या कृत्याद्वारे मिळालेला आहे सर संजय राऊत म्हणते